पुत्राचे वार्ता सुवारी देवी माता. तुम्ही बसा, मला तुम्हाला बाळूमामाबद्दल काहीतरी सांगायचं आहे.
बसा.
बसा खाली. ओ मामा कुठे बसले? ओ ही बाई बसा भाऊजी बसा. ऐका, संत बाळूमामाचा हा जन्म उत्सव आहे आणि त्या जन्म उत्सवाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे. संत बाळूमामांचा लक्ष देऊ नका बाबा, त्यांचं त्यांना करू द्या काम, तुम्ही इकडे लक्ष द्या. बरं बरं बरं, ते शांत राहू शकता.
त्यांना म्हणा आता बस करा, बस करा.
आता ते पाळण्याजवळचे
आता बस.
थोडं शांत, थोडं शांत राहा.
पाळण्याजवळ इकडे या. पाळण्याजवळचे सर्व इकडे या.
ऐका, हे बाळ कुणाचं आहे बघा. हा, याच्याकडे
जन्मोत्सव झाला, इकडे या, खाली या.
ते बाळ कुणाचं आहे ते घेऊन जा त्याला. अरे राहू द्या, बरं काय त्याचं.
ऐका,
पुत्राचे वार्ता, पुत्राचे वार्ता
या ठिकाणी
ती तिकडे त्याची आई, बरोबर? तुम्हीच आहे का? हा, त्या तिकडे आजी आहे का आई आहे? हा आजी, आजी असं कसं बाळू मामाला सोडायला येतं तुम्ही? हा जा त्यांना, या या तुम्ही या, त्यांना येऊ द्या लवकर. बाळा रडू नको म्हणा, त्याला उचलून घेऊन जा तिकडे जा. त्याला मोबाईल द्या, लगेच शांत होईल. ऐका,
थोडं थांबा,
थांबतात का ते का मग
थोडं थांबा, थोडं थांबा, 5 मिनिटं फक्त का, त्यानंतर पाळणा म्हणा.
आहे का? बरं ऐका, 2च मिनिटात सांगतो. बाळूमामांचा जन्म बेळगाव जिल्हा चिक्कोडी तालुका अकोळ गावामध्ये झाला. वडील मय्याप्पा आणि आई सुंदरा देवी. माहेरचं नाव सुंदरा देवी आणि सासरचं नाव सत्यवा. बरं का? बाळूमामाच्या पत्नीचं नाव बी सत्यवा माताच होतं, कन्फ्युजन होऊ नये, आहे का नाही? म्हणून हे बाळूमामांचा जन्म चिक्कोडी गावामध्ये, अकोळी गावामध्ये, अकोळ गावामध्ये झालेला आहे. आणि त्याच बाळूमामांचं जरा लक्ष द्या माझ्याकडे, आता थोडा विक्षेप होतोय, मला बोलायचं होतं मामांबद्दल. ऐका, संत बाळूमामांचा जन्म झाल्यानंतर बाळूमामा 8 वर्षाचे होईपर्यंत घरी राहिले. पण 8 वर्षाचे झाल्यानंतर घरातलं काम कोणतं करत नव्हते, म्हणून बाळूमामाला चंदूलाल शेडीजीच्या घरी कामाला ठेवण्यात आलं आणि तिथं एका गोठ्यामध्ये बाळूमामाची राहण्याची व्यवस्था केली होती. हा, म्हणजे बाळूमामा जरी आज ज्यांचे कोटीचे मंदिर होत असतील तर अगोदर त्यांना गोठ्यात राहावं लागलं, हे विसरता कामा नये. त्रास म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. बाळूमामाच्या त्या यातना विसरता कामा नये. बाळूमामा सालानी राहिले दुसऱ्याच्या चंदूलाल शेडजीच्या घरी आणि नंतर बाळूमामाचा विवाह बहिणीच्याच मुलीबरोबर झाला, सत्यवा माता. पण गर्भपात झाला काही दिवसानंतर आणि त्याच्यानंतर बाळूमामानं आता संसार करायचा नाही असा निर्णय घेतला. आपल्याला एकच संसार करायचा, अवघाची संसार करी आनंदे भरेन विनलो जाईन गे माये तया पंढरपुरा भेटे. या बाळूमामांनी मग बाळूमामांचा जन्म झाल्यानंतर सर्व समाजाला नाही, सर्व त्रैलोक्यातल्या देवाला सुद्धा आनंद झाला होता. कारण बाळूमामा म्हणजे भगवान शंकराचे अवतार मानले जातात. लक्षात ठेवा, मग एवढा आनंद आज कसा आनंद आहे? किती सांगू मी सांगू.